नमस्कार मैत्रिणींनो, मी आज बनवणार आहे कांदा पातची भाजी. तर चला बघूया. बघा, आता आपण भाजी कापून घेणार आहे. हे कांदेत नाही, या कांद्यासहित आपण भाजी घालणार आहे. असे कापून ठेवायचे. बघा, आपण आता कापून घेणार आहे असे बारीक बारीक. बघा, अशा प्रकारचे आपण कापून घेतले. आता आपण ही दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. बघा, इथं 2-3 पाण्याने आपण स्वच्छ भाजी धुवून घेतली आणि इथं मी शेंगदाणे भाजून वरचे सालं काढून आता आपण हे मिक्सरमध्ये जाडसर कूट करणार आहे. बघा, आपण इथं 5-6 मिरच्या आणि लसूण याचं पण बारीक हे करून घेणार आहे मिक्सरमध्ये. बघा, इथं आपण 2 पळी तेल घालतोय. बघा, आपण इथं थोडीशी अर्धा चमचा जिरे घालतोय आणि हा मिरचीचा कूट केलेला मिरची लसणाचा तो पण घालून घेऊ. इथं अर्धा चमचा आपण हळद घालतोय. बघा, आता आपण याच्यामध्ये ना भाजी टाकून घेतोय. बघा, आपण इथं 2 मिनिटं चांगली परतून घेतली. आता आपण हा केलेला शेंगदाण्याचा कूट घालतोय वरतून. बघा, इथं अर्धा चमचा आपण मीठ घालतोय चवीपुरतं. बघा, आपल्याला थोडी आसटच भाजी पाहिजे, त्यासाठी आपण अर्धा ग्लास पाणी घालतोय त्याच्यामध्ये. बघू शकता तुम्ही. बघा, आता मीडियम गॅसवर ठेवा. बघा, 15 मिनिटं झाले. आता आपली भाजी तयार झाली, बघू शकता तुम्ही. आता आपण काढून घेणार आहे. बघा, आपली भाजी तयार झाली. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.